लोकप्रतिनिधी आजी असो किंवा माजी असो, खूप आत्मविश्वासाने जनतेसमोर ते सामोरे जाऊन सांगतायत की आम्ही खूप विकास केला, खूप योजना आणल्या, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. पण प्रत्यक्षात विकास जर आपल्याला खऱ्या अर्थानं त्याचं निरीक्षण करायचं असेल, विकास झाला हे आपण कसं पाहणार नेमकं? आपल्या गावात जर साधारणतः 100-200 घरं असतील, त्या 100-200 घरामधील किती लोकांच्या घरावरती स्लॅब आला आणि किती लोकांच्या घरावरची पत्रे निघून ते सदन झाले, किती लोकांनी चारचाकी घेतल्या, किती लोकांची पोरं चांगलं शिक्षण घेऊन नोकरीला लागले, किती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीमध्ये सुधारणा करून चांगलं या ठिकाणी जीवन जगण्यास सुरुवात केली, ह्या गोष्टीचा खरं तर विचार करणं गरजेचं आहे. विकास झाला म्हणजे नेमका कुठं झाला, की फक्त यांचा कागदावरतीच विकास दिसतोय आणि इतक्या योजना आल्या, तितक्या योजना आल्या, ह्या गोष्टी हे सांगतात, पण त्या योजनेच्या मागं जी टक्केवारी खरे तर वेगवेगळ्या माध्यमातून शासन स्तरावरून असू देत किंवा प्रशासन स्तरावरून असू देत किंवा लोकप्रतिनिधींच्या घशात जाते, याचा सुद्धा हिशोब लोकप्रतिनिधींनी जनतेला दिला पाहिजे.